प्लेटफॉर्म क्रमांक 1 से रवाना होगी। 12131 डाउन।
ह्यावेळी मी पहिल्यांदा एका ट्रेकिंग ग्रुपसोबत ॲडव्हेंचरला निघालेलो. कसाऱ्याला सगळ्यांचं मीटअप होतं, त्यामुळे मी रात्री 9:30ची ट्रेन पकडून 1.5 ते 2 तासाचा प्रवास करून पोचलो कसारा रेल्वे स्टेशनला, जिथे टीम लीडरने ग्रुपच्या इतर मेंबर्ससोबत इंट्रोडक्शन करून दिलं आणि त्यानंतर आम्ही कूच केली ती हरिश्चंद्रगडाचा बेस विलेज पाचनाईला. पहाटे 4 वाजता आम्ही सगळ्यांनी पोह्याचा नाश्ता केला आणि त्यानंतर ट्रेक लीडरने दिलेले सगळे इन्स्ट्रक्शन ऐकून आम्ही सगळे निघालो गडाच्या दिशेने. निसर्गाची सुंदरता, 4000 वर्ष जुना इतिहास आणि आपला विराट स्वरूप सांभाळून ठेवणारा हरिश्चंद्रगड हा प्रत्येक ट्रेकर प्रेमीला कायम खुणावत असतो, जिथे चांगदेव ऋषींनी 1400 वर्ष तपश्चर्या केली आणि प्रत्येक युगाचा अंताचा साक्षीदार असलेली ती चार खांबही इकडेच आहेत. अशा या हरिश्चंद्रगडाला आज आपण भेट देणार आहोत. चला तर मग.
हा माझा बघा, हा एक नवीन मित्र आहे, याची इथे आलो ही ट्रेनमध्ये आमची भेट झाली सकाळी. तर आणि हा एक दुसरा
अरे किधर है तू भाई? किधर है किधर?
हा माझा, हे माझे इथे नवीन झालेले दोन असे मित्र, ज्यांची भेट माझी यांच्यासोबत ट्रेनमध्येच झाली, तेव्हापासूनच एकदम जिगरी झाले आपले.
समोर तिकडे एक वॉटरफॉल आहे, पण धुक्यामुळे तो जास्त दिसत नाही, थोडा थोडा दिसतोय. ते बघा तिकडे खूप उंचावून पडतोय. हरिश्चंद्रगडाचा परिसर हा खूप मोठा आहे, त्यामुळे गडावर जाण्यासाठी खूप साऱ्या वाटा आहेत. अशा गडावर जाण्यासाठी एकूण 25 वाटा आहेत, पण त्यातल्या एकूण 4च वाटा आहेत ज्याहून ट्रेकर्स गडाकडे जातात. तर त्यातल्या माकडनाड आणि nalichi vat ह्या दोन सगळ्यात कठीण मानल्या जाणाऱ्या वाटा आहेत. तर पाचनाईची वाट ही सगळ्यात जवळची आणि सोपी मानली जाणारी वाट आहे, ज्या वाटेने आज आम्ही हरिश्चंद्र गडावर जाणार होतो. गडाकडे जाणारी वाट ही पूर्ण रुळलेली असून आणि वाटेत जागोजागी इंडिकेटरचे बोर्ड लावल्यामुळे तुम्ही सहज गडाकडे जाऊ शकता.
ए trek leader, leader number 1 sir, तुमचं नाव, आपली ओळख करून द्या.
राजेश. माझं नाव राजेश आहे. मी सह्याद्री संजीवनी सोबत काम करत आहे. सध्या आता ट्रेक लीडर म्हणून कार्यरत आहे.
हां, आणि का
असंख्य
असंख्य अशा मोठ्या
योजना काय ते ट्रेक ॲडव्हेंचर करत राहा.
बंद झालेलं आहे.
नाही चालू आहे.
चालू आहे काय?
हां,
मला वाटलं इकडून दिसत नाही तर बंद झालं.
नाही नाही, ते स्क्रीन बंद होते.
अशी कशी?
हे भारी आहे यार, याला फुल
मग स्क्रीन बंद झाल्यावर.
अरे पण तुला थोडी पुढची स्क्रीन कंटिन्युअस चालू दिसते, तसं नसतं.
पायऱ्याहून थोडंच पुढे आल्यावर आपल्याला समोर दिसतो तो हा उंच कडा, ज्याच्याखाली बसून तुम्ही पावसाच्या पाण्यापासून वाचूही शकता.
हर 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 घेऊन आला काय रे चिंटू? अरे बापरे, बघा छोट्याशा गुफेमध्ये दुकान आहे, भारी यार. अय छोटू, ट्रेक करतोय तू? कुठून जाय?
काही वेळ पुढे चालत आल्यावर आम्हाला वाटेतला पहिला मिनी वॉटरफॉल बघायला भेटला.
हा बघा इकडे केवढा सुंदर धबधबा दिसतोय, जोराने वाहत येतोय धबधबा.
आजच्या या ट्रेकिंगसाठी मी सह्याद्री संजीवनी या ट्रेकिंग ग्रुपसोबत आलेलो. थोडं पुढे आलो की आपल्याला अजून एक पाण्याचा ओढा बघायला मिळतो आणि इथून वातावरणातील धुक्याचं प्रमाण अजून वाढत चाललेलं. धुक्यात हरवलेल्या हिरवळीतून चालताना निसर्ग माझ्याकडून काहीतरी सुंदर लपवतोय असं मला वाटत होतं. हा पूल थोडा कच्चा वाटत होता, त्यामुळे यावरून चालताना स्वतःची योग्य ती काळजी घ्या.
त्याला एक ग्रुप मेंबरने आपल्याला दिला बिस्किट.
अर्धा तास पुढे चालत आल्यानंतर वर आम्ही एका हॉटेलजवळ येऊन पोहोचलो. गेल्या वर्षी पावसाळ्यात ह्याच हरिश्चंद्रगडावर 4 मुले हरवण्याची घटना घडलेली, ज्यात एका मुलाचा दुर्दैवी मृत्यूही झाला आणि नंतर रेस्क्यू टीमने त्यांना कसं वाचवलं याबद्दल हा भाऊ मला सांगत होता.
हरिश्चंद्रेश्वर मंदिराकडे जाताना वाटेत लागणाऱ्या छोट्या शिवलिंग मंदिराबद्दल ट्रेक लीडरनी खूप चांगली माहिती दिली. इथे धुक्याचं प्रमाण इतकं होतं की मंदिर बाजूला असूनही ते आम्हाला नीट दिसत नव्हतं आणि रविवारचा सुट्टीचा दिवस असल्यामुळे लोकांची इथे खूप गर्दी जमलेली होती. ओमकार भाऊ म्हणजेच ट्रेक लीडरने मला महादेवाचा एक पुत्र जालंधर आणि राहू यांची एक गोष्ट इथे सांगितली.
शिव के क्रोधाग्नि से एक बालक जन्मा था जिसका नाम था जलंधर।
जलंधर.
जलंधर बहुत शक्तिशाली था और उसको मतलब वो इतना शक्तिशाली था कि उसने इंद्र आदि देवता को हरा दिया और बाद में वो इतना गर्वित हो गया कि वो माता पार्वती के सौंदर्य पे मोहित होके फिर राहु नाम के एक राक्षस को बोला कि जा, मेरा रिश्ता लेके भगवान शिव के पास जा।
इंद्र को भी हरा दिया.
तो अपने साधना में लीन थे। भगवान शिव के पास जब राहु आया तो वो सुन के भगवान शिव के जो त्रिनेत्र होता है वो खुल गया और उसमें से एक राक्षस बाहर आया। वो राक्षस को इतना भूख था, वो सब खाने लग गया। तो उसका वो रूप देख के राहु डर गया। राहु बोला सरेंडर, बस नहीं। राहु गया अपने महादेव के चरणों में गया। अभी वो महादेव थे, भक्त वत्सल थे, तक से उसको माफ कर दिया, जा इसको मत मारना, राहु को मत मारना। लेकिन जो राक्षस निकला था उसको इतना भूख लगा कि वो पूरा सब कुछ खाने लग गया। तो वो भगवान शिव के पास आके बोला कि शिव जी, मैं आपके क्रोधाग्नि से जन्मा हूँ, तो मैं अभी क्या खाऊं? तो भगवान शिव साधना में लीन थे, योग साधना। तो भगवान शिव ने बोला कि भाई तू खुद को ही खा ले। तो वो क्या किया, वो अपने आप को पैर से लेके गले तक खाने को आ गया। गले से आगे खा नहीं सकता था तो गले तक आके वो रुक गया। तो जब भगवान शिव योग साधना से बाहर आए तब उन्होंने देखा कि सामने एक शीश पड़ा है राक्षस का। तो वो पूछे कि ये क्या है, क्या किया ये? तो बोला प्रभु आपने ही बोला खा ले खुद को, तो मैं खा लिया। तो वो महादेव है। अभी महादेव क्यों महादेव है, इसका यही उदाहरण है। वो उसके कर्तव्य निष्ठा पे इतना खुश हो गए कि वो बोले कि अभी मैं तेरी भूख तो नहीं मिटा सकता, लेकिन तेरे को एक वरदान देता हूँ। इस युग से आगे जितने युगानुयुग आएंगे, तू हमेशा मेरे मंदिर की जो पहली स्टेप रहती है, आम्ही ज्याला गाभारा बोलतो, गाभाऱ्याची पहिली पायरी, त्याच्यावर उस जगह पे तेरा स्थान रहेगा और मेरे जितने भी भक्त वत्सल आएंगे उनके दुख पीड़ा तू खाया करेगा।
हरिश्चंद्र मंदिराच्या आवारात आपल्याला बरेच छोटे मोठे मंदिर बघायला मिळतात. तिथेच असलेल्या एका दुर्मिळ शिल्पाबद्दल मला ट्रेक लीडरने अनोखी माहिती दिली.
हरिश्चंद्रगडावर बरीचशी शिल्प आहेत.
हो.
त्यातलं एक अजून एक शिल्प आहे. हे जे शिल्प आहे याला सतीशिळा म्हणतात.
ना.
तर सतीशिळा ओळखायचा सोपा पद्धत आहे की असा कोपऱ्यातनं दुमडलेला हात असतो आणि हातात बांगड्या असतात. तर याला या मंदिराच्या आवारात किंवा इथे जे जे राजे किंवा सरदार कोणी असतील त्यांच्यातला कोणतरी सरदार मेल्यानंतर किंवा राजा मेल्यानंतर त्याची एखादी स्त्री किंवा एक त्याची पत्नी, बऱ्याचशा पत्नी असायच्या आधी, त्यातली एखादी पत्नी सती गेली त्याच्यासोबत, त्याच्या स्मरणार्थ ही शिळा कोरली गेली आणि ती शैव पंथातली होती म्हणून ही पिंड आहे इथे समोर.
हां. अच्छा, पिंड आहे.
हा पिंड आहे. तर हे सती शिळा.
हे शिवमंदिर 1200 वर्ष जुनं असून शालिवाहन काळातील आहे, ज्याच्या मागील गुफेत चांगदेव ऋषींनी 1400 वर्ष तपश्चर्या केली आणि त्यानंतर ते संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भेटीला गेले.
हे मंदिर आहे ना, हे हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर आहे. आपण जे आता मंदिर बघतोय ते. आणि या मंदिरामध्ये आता आपल्याला आपल्या टीम लीडरने सांगितल्याप्रमाणे हे मंदिर जवळजवळ 10व्या शतकातलं मंदिर आहे. म्हणजे 1000 ते 1100 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. ज्याची जी रचना आहे ना ती दोन दगड एकमेकांना जोडून त्याची रचना बनवण्यात आली. त्यामुळे इतकी वर्ष झाल्यानंतर हे मंदिर जसं तसं अजूनही त्याच अवस्थेत आहे, कुठूनही खंडित न होता. मंदिराची जी पूर्ण रचना दिसते ती दोन दोन दगडांना जोडून बनवण्यात आली. त्यामुळे कुठल्याही मंदिराचे दगड तुटले नाहीत किंवा असे निघून पडले नाही. तर हे बघा.
तसंच बाजूला आपल्याला एक गणेश मंदिरही बघायला मिळतं. त्यानंतर आम्ही बाजूलाच असलेल्या केदारेश्वर केव्सकडे गेलो. गुफेच्या द्वारावरच एक आजोबा दिसले. ते थोडेसे उदास वाटत होते. नंतर कळालं की ते या मंदिराचे पुजारी आहेत. काय झालं असं त्यांना विचारलं असता कळालं की लोक आज शिवलिंगांच्या वर चढून फोटोज आणि व्हिडिओज काढत आहेत, मोठमोठ्याने घोषणा देत आहेत. त्यांना कितीही समजावलं तरी ते काही खाली उतरायला मागत नव्हते. सिविक सेन्स हा प्रकारच मला इकडच्या लोकांमध्ये दिसत नव्हता.
असं बोललं जातं की केदारेश्वर लेणीतील हे चार स्तंभ चार युगाचे प्रतीक आहेत. सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. आणि जेव्हा हा चौथा खांब तुटेल तेव्हा कलियुगाचाही अंत होईल, कारण त्या चार स्तंभांपैकी 3 स्तंभ ऑलरेडी तुटलेले आहेत. त्यामुळे असं म्हणतात की जेव्हा हा चौथा स्तंभ तुटेल तेव्हा कलियुगाचाही पूर्णपणे अंत होऊन जाईल. आयुष्यात एकदा तरी हरिश्चंद्रगड आणि Kokankada बघावा हे प्रत्येक ट्रेकरचं स्वप्न असतं आणि आज माझं हे स्वप्न पूर्ण होणार होतं. फॉगचं प्रमाण जास्त असल्यामुळे मला कोकणकड्याहून दिसणारे व्ह्यू बघता नाही आला, पण तिकडे उभं राहून त्याचा रुद्र अवतार कसा असतो आणि पावसाळ्यात तो कसा दिसतो ह्याचा साक्षी मात्र नक्कीच होता आलं. लोक इथे हातात मिळेल ते घेऊन खाली टाकत होते आणि वाऱ्याचा वेग हा खूप जास्त असल्यामुळे ते तसंच रिटर्न वरही येत होतं. थोडा वेळ तिकडे टाईम स्पेंड केल्यानंतर आता वेळ झालेली ती परत निघायची. ह्या ट्रेकसाठी आलो तर मी एकटाच होतो, पण इथून जाताना खूप सारे मित्र, आठवणी आणि अनुभव सोबत घेऊन चाललेलो. सह्याद्रीच्या रांगड्या रूपाचं दर्शन मला हरिश्चंद्रगडाने करवून दिलं. मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओबद्दलचं तुमचं मत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत भटकत राहा, मस्ती करा, क्योंकि जिंदगी जीनी है काटनी नहीं.